नमस्कार मंडळी, ही रेसिपी अशी आहे जी आपण कधी ऐकली नसेल, बनवली नसेल किंवा खाल्ली नसेल, अशी भन्नाट चवीची रेसिपी आहे. तर ही पानं बघून आपल्या लक्षात आलंच असेल की आजची रेसिपी काय आहे. तर आजची रेसिपी आहे पिंपळाच्या कोवळ्या पानाची भाजी. तर पिंपळाचं झाड आणि त्याची कोवळी पानं. तर बघा, अशी कोवळी कोवळी पानं आपल्याला तोडून घ्यायची आहेत. पानं फक्त कोवळी घ्यायची आहेत. जर आपण जून पानं घेतली तर ती शिजत नाही. तर जी पानं आता आपल्याला दाखवलेली आहे तर अशाच प्रकारची आपल्याला पानं घ्यायची आहे आणि याची भाजी बनवायची आहे. तर मस्त या पिंपळाच्या झाडाला कोवळी कोवळी पानं आम्हाला मिळालेली आहे. तर ती पानं आता आम्ही तोडून घेत आहोत. पिंपळाच्या पानाची ही भाजी बनवतात तर हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटलं असेल की किंवा यावरती तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु महाराष्ट्र शासनाचं जे रानभाज्याविषयीचं पुस्तक आहे त्यामध्ये भाजी कशी बनवायची आणि भाजीबद्दल माहिती दिलेली आहे. तर बघा, आता भाजीला काय साहित्य पाहिजे तर ते मी खाली सविस्तर लिहून दिलेलं आहे. तर आपल्याला कांदा, लसूण, मिरची, हळद, हिंग, जिरं, मोहरी, 2-3 आमसुलं किंवा चिंच इत्यादी साहित्य घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. भाजी बनवायला मस्त कोवळी कोवळी पानं आपण आणलेली आहे. तर ती आता स्वच्छ बघून घेणार आहोत, स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर ती बारीक कापून घेणार आहोत. या पानाची भाजी बनवणे खूप सोपी आहे. पानामध्ये कुठले आयुर्वेदिक गुणधर्म आहे तेही आता आपण जाणून घेऊया. तर बघा, पिंपळाची कोवळी पाने खाणे म्हणजे त्वचेच्या रोगावर खूप लाभदायक आहे. पावलांना भेगा पडणे यासाठी पिंपळाच्या पानाचा रस लावला जाते. तसेच पिंपळाचं बीज याची पावडर मधामध्ये मिसळून रोज 2 वेळा घेतल्याने रक्त शुद्ध होते. पिंपळाची फळे जर दररोज खाल्ले गेली तर बद्धकोष्ठताही दूर होते. अशा प्रकारे आपल्याला कोवळी कोवळी पानं आणि कोवळे कोवळे देठ तोडून घ्यायचे आहे, नंतर ते बारीक कापून घ्यायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वडाचं झाड झालं किंवा पिंपळाचं झाड झालं तर यापासून आपल्याला 24 तास भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळतो. दुसरी गोष्ट, हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या वृक्षाला खूप मोठा मान आहे, त्याची पूजा केली जाते. तसेच हे पानं घेऊन यावरती आमच्या विदर्भामध्ये मुंज्यांना जेवू घातले जाते. दही भाताचा नैवेद्य ठेवून मुंजे जेवू घालतात. फोडणीसाठी 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे, जिरे आणि मोहरी टाकले, लसूण टाकलेला आहे, मिरची बारीक कापून टाकलेली आहे आणि आता कांदा पण टाकलेला आहे. आणि हा सर्व मसाला आता तेलामध्ये मस्त 2 ते 3 मिनिट फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा, पिंपळाच्या पानामध्ये कुठले कुठले औषधी गुणधर्म आहे आणि कशासाठी उपयोगामध्ये येतात. तर पिंपळाच्या पानाचा उपयोग रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करण्यासाठीही केला जातो. श्वासाच्या त्रासासाठी गुणकारी आहे. दातासाठीही फायद्याचं आहे. जुलाबापासूनही दूर ठेवते. टायफॉईडपासून सुद्धा आपला बचाव होते. क्षयरोगापासूनही आराम मिळतो. तसेच हृदयासाठीही पिंपळाचे पान खाणे फायदेशीर आहे. खोकल्यासाठी, मधुमेहासाठी पिंपळाच्या पानाचा उपयोग केल्यास आराम मिळतो. तर बघा, एवढं यामध्ये औषधी गुणधर्म आहेत, तर याची भाजी खाणे हे आपल्यासाठी हितकारकच आहे. कांदा, लसूण, मिरची मस्त भाजल्या गेलेली आहे. तर आता आपण कोवळी कोवळी पानं बारीक चिरून घेतलेली आहे, ती या फोडणीमध्ये घातलेली आहे आणि छान परतून घेत आहोत. अशा बऱ्याच आपल्या रानभाज्या आहेत ज्या आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यापासून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये आयुर्वेदिक गुणधर्म मिळतात. तर अशा रानभाज्यांची आपल्याला माहिती असेल किंवा नसेल, जर नसेल तर अशा प्रकारची माहिती करून घेणं, त्या भाज्या कशा बनवतात आणि त्या कशा खायच्या हेही जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर भाजी आपली मऊ झालेली आहे. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ आणि आमसूल टाकत आहे. परत आता आपण भाजी मस्त परतून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ. तसं बघितलं तर यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, परंतु जर आपल्याला गरज वाटलीच तर थोडंफार पाणी यामध्ये टाकायचं, झाकण ठेवून भाजी मस्त शिजवून घ्यायची. अशाच प्रकारच्या पारंपरिक नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला बघायची असेल त्यासाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. आणि अशाच प्रकारच्या विविध रेसिपी, विविध प्रकारची माहिती आपल्याला या चॅनलमध्ये बघता येईल. तर लगभग भाजी तयार झालेली आहे. गरमागरम भाजी तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता. भाजी बोटाने दाबून बघायची, कारण पानासोबत आपण देठ घेतलेली आहे आणि कोवळ्या फांद्यासुद्धा घेतलेल्या आहे. तर त्यातील एखादी फांदी म्हणजेच त्याचा तुकडा दाबून बघायचा, तो नरम लागला म्हणजे भाजी तयार झाली आणि गरमागरम सर्व करायची. अशाच प्रकारच्या पावसाळी रानभाज्या, रानभाज्यांची ओळख, त्याची माहिती आणि रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर आपल्या आवडीनुसार, आपल्या सवडीनुसार आपण ते बघू शकता. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. रेसिपी बनवून बघा, खाऊन बघा, त्यानंतर तुम्ही कमेंट करू शकता की रेसिपी कशी वाटली, भाजी आवडली किंवा नाही. हेल्दी खा आणि निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.